जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर Bhatkanti with Swapnil. नुकत्याच पुण्यातून श्री माऊलींच्या आणि तुकोबा महाराज म्हणजेच आपले संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालख्या या पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले आहेत. तर आता आज आपण आलो आहोत अशा मंदिरामध्ये ज्याला पुण्याचं प्रति पंढरपूर म्हणतात, म्हणजेच आपलं सिंहगड रोडचं विठ्ठलवाडी मंदिर. तर चला जाऊन आपण पाहूया विठ्ठलवाडी येथील प्रति पंढरपूर म्हणजेच आपलं विठ्ठलवाडीचं विठ्ठल मंदिर. आषाढी एकादशी निमित्त मंडपाचं काम करणं चालू आहे, लाईट्स वगैरे लावणं. इथेही बरीच मोठी यात्रा भरली जाते. तर चला आतमध्ये जाऊन आपण पाहूया मंदिर कसं आहे. एक साधारणतः 150 ते 200 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. संभाजी गोसावी यांना त्यांच्या शेतामध्ये नांगरत असताना विठ्ठलाची मूर्ती सापडली होती. त्याच मूर्तीचं इथे मंदिर केलेलं आहे. थोरले माधवराव पेशवे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून या मंदिराला भव्य रूप दिले. पहिलं छोटंसं मंदिर होतं, पण नंतर माधवराव पेशव्यांनी याचं मोठं मंदिर केलं जीर्णोद्धार करून. हे एंट्रन्स आहे, तर चला इथून आत जाऊया आपण. गणेशपट्टी आहे, श्री गणेश. येथे छोटंसं दत्त मंदिर आहे. हे मुख्य मंदिर, गरुडाची मूर्ती आहे. भगवान विष्णूंचे दर्शन घेताना गरुडाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अत्यंत सुंदर असं श्री विठ्ठल मंदिर. मगाशी ज्यांचा मी उल्लेख केला हे संभाबाबा महाराज म्हणजेच गोसावी परिवारातील मुख्य पुरुष, यांनाच ती विठ्ठलाची मूर्ती सापडली होती. त्यांची ही समाधी आहे. जो प्रसंग मी तुम्हाला सांगितला तोच इथे शिल्परूपात केलेला आहे. शेतात नांगरत असताना त्यांना विठ्ठल मूर्ती सापडली.
अत्यंत सुंदर असं गाभारा. तर काचांचं खूप छान वर्क केलेलं आहे. सगळी आषाढी एकादशीची तयारी चालू दिसतीये.
अत्यंत भक्तिमय वातावरणात असं दर्शन झालं. काही ज्येष्ठ नागरिक, एक भजनी मंडळ आहे त्यांचं, छान पसायदान म्हणत होते, स्तोत्र म्हणत होते. अत्यंत भक्तिमय वातावरणात दर्शन झाले. इकडून एक एंट्रन्स आहे, गोसावी परिवार राहतो या बाजूला. अत्यंत सुंदर असं विठ्ठलवाडीचं एक मंदिर. जयपूरच्या शीश महलमध्ये आल्याचा फील येतोय, इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. दशावताराच्या मूर्ती आहेत, मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, बोधी आणि शेवटचा कल्की. हा बाहेरील परिसर थोडा छोटा वारकरी आलाय. चला, एखाद्या किल्ल्यामध्ये आल्यासारखं वाटतं नाही, गडी सदृशच बांधकाम आहे पूर्ण.
एक छोटा वारकरी भेटला आम्हाला एक माऊली. हे अत्यंत सुंदर सुबक असं विठ्ठलवाडीचे मंदिर. इकडे नदीपात्र आहे. आदेश. ही सगळी आषाढी एकादशीचीच तयारी चालू आहे. समोर पाहताय ते आहे पुंडलिकाचे मंदिर. जुनं पिंपळाचं झाड दिसतंय इथे. मी बऱ्याचदा ऑब्झर्व केलंय की जिथे जिथे विठ्ठल मंदिर आहे त्याच्या आसपास आहे ना हे पिंपळाचं झाड तुम्हाला बघायलाच मिळेल. जसं दत्त मंदिरांजवळ तुम्हाला औदुंबराचे झाड मिळते, तसेच विठ्ठल मंदिराजवळ तुम्हाला पिंपळाचे झाड मिळते. याचं कारण असं असावं की असं म्हणतात की पिंपळाच्या झाडावरती श्री भगवान विष्णू यांचा वास असतो. कदाचित त्यामुळेच विठ्ठल मंदिराबाहेर बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहाल तर तुम्हाला हे पिंपळाचं झाड मिळतं. तुळशी वृंदावन आहे. चांगला झाला. सावकाश सावकाश. क्या बात है माऊली. चलो, thank you thank you. मस्त पाऊस सुरू झालाय परत एकदा. वाव, संत दर्शन देखील झालं. आज तुकाराम महाराजांचं स्वरूप इथे पाहायला मिळालं. एक छोटा मुलगा तुकाराम महाराज यांची वेशभूषा करून आला होता.
समोर तुम्ही पाहताय ते आहे पुंडलिक मंदिर. आणि जर तुम्ही बारकाईने पाहाल ना, बघा, नदीचा आकार तुम्हाला चंद्रकोरीसारखा दिसेल. अक्षरशः असं वाटतं की चंद्रभागा इथे अवतरली आहे. मुठा नदी आहे समोर तुम्ही पाहताय ती. इकडे मुठा नदी तिने चंद्रकोर धारण केली, जसं काय चंद्रभागाच आहे. आणि या बाजूला तुम्ही श्री विठ्ठलवाडी येथील मंदिर पाहताय. अत्यंत सुंदर आणि देखणं असं मंदिर आहे. एक हलकीशी सर येऊन गेली, काही सेकंदासाठीच पडली, पण इतका पाऊस होता, पूर्ण भिजलोय मी आता. अनेक वर्षांनी इकडे येणं झालं. लहान असताना खूपदा इथे येणं झालेलं आहे, कारण आम्ही राहायला दत्तवाडीमध्ये होतो. दत्तवाडी विठ्ठलवाडी अंतर साधारणतः 2-1 किलोमीटरचंच आहे. पुंडलिकाचं मंदिर आहे समोर तुम्ही पाहताय, पुंडलिकाचं शिल्प आहे. आपल्या आई आणि वडिलांना मांडीवर घेऊन बसलेले. आणि या बाजूला मुठा नदी. तर माऊली, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या विठ्ठल मंदिराला अवश्य भेट द्या. असे हे होते पुण्याचे प्रति पंढरपूर श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिर. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही या मराठी ब्लॉगरकडनं तुम्हाला विनंती. मी अपेक्षा करतो की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लवकरच भेटूया आणखीन एखादं पर्यटन स्थळ घेऊन. धन्यवाद.